New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील IGM रुग्णालयास भेट देऊन सुमन जिल्हास्तरीय पथकानं पाहणी केली. यावेळी रुग्णालयातील सर्व विभागांची पाहणी करून देण्यात येणाऱ्या वैद्यकीय सेवांची माहिती घेतली. तसंच रुग्णालय व्यवस्थापनाचा आढावा घेऊन राज्यस्तरीय परीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. इचलकरंजीतील IGM रुग्णालय आता सर्वसामान्य नागरिकांना औषधोपचारासाठी आधारवड बनलं आहे. या रुग्णालयात बहुतांश सुविधा सुरू झाल्या आहेत. या रुग्णालयाची सुमन जिल्हास्तरीय पथकानं पाहणी केली. या पथकात कोल्हापूर जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर थोरात, पन्हाळा ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गायकवाड यांच्यासह अधिकाऱ्यांचा समावेश होता. या पथकानं रुग्णालयातील सर्व विभागांची पाहणी करून देण्यात येणाऱ्या वैद्यकीय सेवांची माहिती घेतली. तसंच रुग्णालय व्यवस्थापनाचा आढावा घेऊन राज्यस्तरीय परीक्षणासाठी मार्गदर्शक सूचना केल्या. यावेळी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बंडगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहाणी, शरीर विकृती शास्त्रज्ञ डॉक्टर प्रकाश मोरे, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र पाटील, रुग्णालयाच्या अधिसेविका चारुशिल्पा येलम, सहाय्यक अधिसेविका सीमा कदम यांच्यासह रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, बालरुग्णतज्ज्ञ, परिचारिका, कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.